योजनेच्या माध्यमातून एक नव्हे तर अनेक फायदे होणार आहेत. ह्या योजनेच्या माध्यमातून आम्हाला चोवीस तास पाणी मिळणार आहे. ह्या योजनेच्या माध्यमातून आमच्या गावातील परगावी जे स्थानिक रहिवासी ब- स्थलांतरित झाले ते परत त्यांच्या स्वगृही परतणार आहे. या योजनेच्या माध्यमातून आमची डेव्हलपमेंट, रेल्वेचे अधिकारी, एफसीआयचे अधिकारी, ऑइलचे अधिकारी जे तिकडे राहून ड्युटी करत होते पाण्यामुळे, सरकारी कर्मचारी, ते परत इथेच राहतील. त्याच्यानंतर ह्या योजनेमुळे आमची एम I D C होईल. जी जुनी आमची योजना आहे त्याचं पाणी आम्ही नगरपालिकेचा ठराव केलाय, ते पाणी आम्ही एम I D सीला देणार आहोत. त्याच्यामुळे येत्या तरुण पिढीला नोकऱ्या मिळतील, छोटे छोटे उद्योगधंदे मनमाडवाले चालू करतील. ह्या योजनेमुळे जे जमिनीचे भाव थंडावले होते ते जमिनीचे भाव आता वधारला जातील. म्हणजे तरुण मुलांच्या ज्या काही जुन्या वडिलोपार्जित प्रॉपर्टी असेल किंवा जे कॉन्ट्रॅक्टर असेल, बिल्डर असेल, डेव्हलपर असेल, व्यापारी वर्ग असेल, त्यांना त्या जमिनीचा चांगला मोबदला मिळेल. तसेच माझ्या महिला भगिनींना जे पाण्यासाठी वणवण करायला लागत होतं, सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत पाण्याचं नियोजन करावं लागत होतं, मला असं वाटतं की घरात जितके नळ असतील, कुठलाही नळ चालू केला तर त्याचं चोवीस तास पाणी त्यांना उपलब्ध राहील. अशी ह्या योजनेचे फायदे आहेत.